काटोळ सर बोला.
Shri Swami Samarth काका.
Shri Swami Samarth. मा मी तुमचा चेहरा पाहण्याकरता खूप आता आजकाल उत्सुक झालोय खूप.
काल काल मी थोडा म्हणजे कालची राहूनच गेली मीटिंग आपली.
हा ना, कारण ते ऑब्विस होतं ना, कारण तेव्हा पूजेची वेळ होते आपल्याला अकरा ते बारा म्हणजे तेव्हा नेमकी
हा, आणि माझ्या घरी पण मी इथे बरेच लोकांना काल बोलवलं होतं प्रसादासाठी.
नाही नाही होणार स्वाभाविक आहे. कालचा दिवसच तसा होता, फक्त आपण ते जाहीर करायचं राहून गेलं आपलं.
हा, ते जाहीर केलं.
नेरकर सरांचा फोन आला, म्हणलं अहो ते राहून गेलं म्हणलं. तर आता पुढे बघू आपण तेरा चौदा पंधराला कन्फर्म करून घ्या अभिजित गिरवारना, ते अरेंज करतायत सगळं, तर त्यावेळेस एकदा फोन करून घ्या त्यांना.
हो हो हो.
किंवा
आणि त्यालाही फोन करतो आपल्या यांना,
हो हो मार्कंडेय, हो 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 त्यांनाही करा.
हा, मार्कंडेला.
हा तुम्हाला म्हणजे एक व्हिडिओ पाठवला व्हायब्रेशनवर यांनी अविनाश मगिरवारनी,
हो, दोघं. आणि शक बर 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 बघतो.
पाहून घ्या, जवळजवळ एक तास तेरा मिनिटं असं काहीतरी आहे. पण ते नॅशनल लेवलचे डॉक्टर आहेत आणि ऑरा सायंटिस्ट आहेत ते, त्यावरचं डॉक्टरेट केलेलं आहे आणि मेडि मेडिकल म्हणजे पूर्ण अनेक व्याधीचा संदर्भ ऑराशी कसा आहे याच्यावर खूप विस्ताराने त्याच्यामध्ये विवेचन आहे.
बर बर बर. आहे काका, त्याच्यामध्ये स्कोप आहे.
भरपूर स्कोप आहे, भरपूर स्कोप. आणि आता आपली जी भूमिका आहे ना पंचकोशाची, ती अजून कोणी मांडलेली नाहीये. काय पंचकोश,
आणि आता आता थोडं थोडं बारीक मी पण तिकडे लक्ष म्हणजे त्या दृष्टिकोनातून द्यायला लागलो आहे.
हा नाही, थोडं थोडं पहिल्यांदा म्हणजे रेजिस्टन्स असतो जरा, त्याच्यामुळे जाताना काय होतं आपल्या सगळ्या मेंदूमध्ये पूर्ण सायन्सच्या अभ्यास करण्याच्या पद्धती या इतक्या फिक्स असतात की तिथे त्याच्यामध्ये जाताना ते रेजिस्ट करतात आपल्याला ते, आणि स्वाभाविक
रेजिस्टन्स म्हणून नाही, पण ते एकदा समजलं ना की मग ते एकदम उत्साह वाढते.
वेग येतो, वेग येतो त्याला, आणि ते होणारच आहे, नक्की होणार.
हा,
चला भेटूया मग.
Shri Swami Samarth.
समर्थ. बोला, हा बोला, अजून बोला. राहुल सळुंके बोला, डॉक्टर बोला, डॉक्टर बोला. हा बोला.
ए, सत्संग आणि तपस्या याविषयी होतं थोडं. हॅलो.
तुम्ही व्हिडिओ ऑफ केला तर कदाचित आवाज चांगला ऐकू येईल, म्हणजे आता रेंज कमी आहे बहुधा.
हा
हो. हॅलो.
हा हॅलो, बोला बोला बोला.
हा, ए, सत्संग आणि तपस्या या विषयावर होतं ते.
आवाज. हा हो हो, परवाच्या शुक्रवारी विश्वामित्र ऋषी आणि वशिष्ठ ऋषी यांच्यामध्ये संवाद होतात, त्याच्यावर त्यांचं, तर त्याच्यामध्ये त्यांनी सत्संग हा विषय जो आहे तो वशिष्ठ ऋषीने त्याचा पुरस्कार केला आणि सत्संगाच्या अल्पक्षणामध्ये सुद्धा ती पूर्ण संबंध पृथ्वी त्यांनी पेलली किती वेळ तरी, आणि यांचं एक दहा हजार वर्ष तपस्या केलेली आहे त्याचं फ त्याच्यामध्ये तेवढी शक्ती नव्हती जेवढी एक क्षणामध्ये, एक क्षण जे आहे सत्संगाचा हा तेवढा शक्तिमान आहे, बलवान आहे आणि श्रेष्ठ आहे असं सांगितलंय. म्हणून आपण जे आता तुम्ही येता ऐकता तर हा सत्संग आहे आणि या सत्संगामध्ये जे काही आपल्याला ज्ञान प्राप्त होत असतं तर ते अतिशय मौल्यवान आहे आणि श्रेष्ठ आहे. हा त्याचा अर्थ आहे त्याचा. बोला.
हा, नमस्कार काका. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. बोला.
काका, परवा एक विज्ञान भारतीच्या मिटिंगला गेलो होतो.
अच्छा.
तर तिथं हा वेदमंत्रांचा तुमच्या मार्गदर्शनाखाली जो प्रोग्राम चालला आहे ते मी त्यांना एक्सप्लेन केला.
हा हा
बरेच सायंटिस्ट आणि बरेच लोक होते. तर तिथं दोन इंटरेस्टिंग गोष्टी समोर आल्या.
हा
टाटा मोटरचे एक जण होते, तर ते म्हणले की गाडीमध्ये जे वेगवेगळे आवाज येतात ना, समजा ऑन नाही नुसता रिव्हर्स घेताना काही आवाज येतो, हे येतो, तर त्या आवाजाचा ब्रेनवर काय परिणाम होतो याचा त्यांच्याकडे स्टडी चालू आहे.
हा हो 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 बरोबर आहे.
तर ते म्हणले तुम्हाला जर पाहिजे असेल तर आम्ही याच्यातही मदत करू शकतो वेदमंत्र.
बर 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 अच्छा.
तर तो एक विषय झाला. आणि अजून एक जैन गृहस्थ भेटले, जैन समाजाचे, तर ते म्हणले जैन जे मंत्र आहेत ते डायग्राम मध्ये कन्व्हर्ट करण्याचं त्यांच्याकडे टेक्निक आहे.
हा
म्हणजे अं,
बरोबर. नाही, आजकाल साऊंडचं कन्व्हर्जन इमेजमध्ये होतं.
हो, तर ते म्हणले मी ते तुम्हाला त्या पट्ट्या येतात काहीतरी, तर हे दोन्ही सोर्सेसनी आपल्याला हे करायचं ठरवलंय.
बरोबर. हा
मी डॉक्टर साहेबांशी बोलतो, घाटोळ सरांशी, आणि त्यांचा कनेक्ट करून देतो आपल्याला जर काही हे झालं.
चालेल चालेल. अगदी. म्हणजे या ठिकाणी अंतर्धान पावणे आणि प्रगट होणे ही जी प्रक्रिया आहे ना, तर त्यावेळेस अंतर्धान होतो म्हणजे तो काय होतो की तो मॅटर पासून वेव्हच्या फॉर्ममध्ये जातो
हां, हो हो हां,
आणि वेव्हच्या फॉर्ममधून प्रगट होणे म्हणजेच तुमच्या साऊंड वेव्हचं जे आहे ना त्याचं कन्व्हर्जन जे आहे ते इमेजमध्ये करणे.
हो हो, इमेजमध्ये करणं, बरोबर.
असं आहे. तर ती ती जी आता शास्त्र विकसित करायचं आहे आता, आणि त्या शास्त्राच्या अनुसार मनातले विचार जे आहेत ते प्रत्यक्ष शब्दामध्ये प्रगट करणे.
तर हो,
मनामध्ये जे विचार चालू आहेत ना ते वेव्ह फॉर्ममध्ये आहेत आणि त्याला म्हणजे डीटीपी टेक्स्ट मॅटरमध्ये कन्व्हर्ट करणे हे त्याचं जे आहे ना त्याचा बाह्य आविष्कार आहे त्याचा.
बरोबर, हो, हम्म, बाह्य आविष्कार तो कुठल्याही स्वरूपात होऊ शकतो.
आणि तो बऱ्यापैकी तो बऱ्यापैकी डेव्हलप झालेला आहे.
हां
आता मार्कंडेयने जे मध्ये दाखवलं व्हिडिओ तर त्याच्यामध्ये दाखवलं की मनुष्य त्या इन्स्ट्रुमेंटच्या समोर उभा आहे तर त्याला काही बोलायची गरज नाही, मनातले काय विचार चालू आहेत ते टेक्स्ट मॅटर प्रिंट आउट होतं.
हां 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 हां, टेक्स्टमध्ये करतोय. अच्छा.
असं म्हणजे संशोधन आहे म्हणजे.
तर हे दोन्ही तर हे दोन्ही मी कनेक्ट करून देतो घाटोळ सरांशी.
हो हो.
आणि विज्ञान भारती समोर हा विषय मांडलेला आहे, तर आपण कधीतरी तुमच्या मार्गदर्शनाखाली तिकडे घेऊन येतो मी त्या लोकांना.
आणि हा हो, जरूर जरूर आले तर खूप उत्तम.
हो हो का काय?
आणि आता आपली ती पण आपण याच्या विषयावर बोलू आता. ते जे सी एस आरचं जे आहे ना, हा, ते पण आता कारण आपलं वर्क आता प्रोग्रेसमध्ये आलंय, आपलं फाउंडेशन झालंय आणि त्याच्या वरचंही काम आहे आणि ॲग्रिकल्चर फील्डमध्ये प्रोजेक्ट दोन तीन तयार केलेले आहेत.
हो, ते पण बोलायचं आपल्याला. हो, मी दोन आठवड्यात आहे. हो का? हो, तर मग मंथ एंडला मी आहे तिथे, त्यावेळेस तुमच्याकडे येतो का काम?
हा, तर ते पण चालेल, जरूर या. हा, जरूर.
अपॉइंटमेंट घेऊन येतो. हो हो, Shri Swami Samarth.
आशीर्वाद. श्री स्वामी समर्थ. बोला.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा तपडियाजी, कसे आहात तुम्ही सगळे दोघं?
मजेत मजेत.
महाराजांची पूर्ण कृपा आहे. तुम्ही
कालच्या स्वामींच्या प्रबोधनाने मी खूप शांत झाली आहे.
मग तेच महत्वाचं आहे, तेच सगळं. आणि तुमच्या शांततेचा परिणाम हे बाकीच्या ठिकाणी सगळ्यांना शांत करण्यात होईल, माहिती का?
<laughs>
<laughs> आधी आपण शांत व्हायला पाहिजे. आपली शांती आपल्याला प्राप्त झाली की आपण इतर ठिकाणी शांती आपोआप प्रस्थापित करतो आपण सहजतेने.
हो.
म्हणून आपण नेहमी आनंदी शांत होऊन जी काही परिस्थिती आहे त्याच्यावर आपल्याला काय करायचं आहे याचा आपण नेहमी मार्ग काढणं आवश्यक आहे. आणि ती सगळे विचार स्वामीच तुम्हाला देतात, स्वामीच त्या ठिकाणी हे देतात.
हो.
मग काय म्हणता?
काल त्यांचा आवाजच ऐकला की मी शांत झाले.
<laughs> नाही, शांतता ही आवश्यक आहे. शांतता असणं हेच आत्मलक्षण आहे.
हा, म्हणजे प्रॅक्टिकली सम राहण्याचीच आम्हाला उपासना जरुरी आहे.
<laughs> नाही, बरोबर आहे.
हो.
बरं, काय आज तुम्ही येणार आहेत का? कसं काय काय ठरवलं?
आता हे जस क्वेश्चन आन्सर झाले की येणारच आहे मी तिकडे, निघणारच आहे.
किती वाजता? कारण काय झालंय, आज मला प्लॉटवरही जायचंय.
मी लवकर शार्प येऊन जातो.
आता येऊनच या, आता निघाच तुम्ही. आपलं बोलणं झालं की निघा, म्हणजे तुम्ही इथे येईपर्यंत बारा सव्वा बारा होतात.
हा,
कारण मला साडेबाराच्या नंतर मला निघायचंय.
ठीक आहे, ठीक, बाय,
हा, पंधरा मिनिटं बोलूया.
ठीक ठीक.
चालेल, आशीर्वाद. Shri Swami Samarth. हा बोला.
Shri Swami Samarth.
श्री स्वामी, हा बोला, देगावकर बोला.
Shri Swami Samarth.
हा,
काका, प्लॉट वरती आज किती वाजता निघणार आहे तुम्ही?
आज साडेबारा एकला तुम्ही याल का बरोबर?
हा, मी त्याच्यासाठीच विचारलं. मग मी हे झालं की लगेच येतो तिकडं.
हो या जरूर. हो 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 जरूर या.
पवन आहे का सोबत का मी गा-
पवन पवन आहे, पवन आहे, पवन आहे.
मग ठीक आहे, मग मी स्कूटरवर येतो.
आणि अजून एक गाडी येणार आहे आमची, धाकटा भाऊ आहे ना, तर तोही तोही अपूर्वा आणि यांना घेऊन येणार आहे भाण्याकरता.
हा हा. बर, मग मी स्कूटरवर येतो तुमच्या इथे आणि मग आपण जाऊ.
तर या जरूर या. हो तुम्ही, हा तुम्ही टू व्हीलरवरच या, माझ्या गाडीतून या. चालेल.
हो, चालेल.
Shri Swami Samarth. बोला वैशाली, वैशाली बोल.
Shri Swami Samarth काका.
हा, आशीर्वाद आहे.
हो.
बोल, काय म्हणते?
हा. अ, परवा मागच्या रविवारी जे कीर्तन होतं आपल्या कृपेने छान झालं. आणि ते तुम्ही च- समचरण म्हणालात ना, तर मग पांडुरंगाष्टक मधलं जे आहे ना, समचरण सांद्र नीलांबुदाम पांडुरंगाष्टक, मग त्यातलं ते पहिला श्लोक त्याच्यावर निरूपण केलं, अ, आवडलं लोकांना.
छान झालं ना बस. हा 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 हो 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 पांडुरंग. हा
अ, म्हणजे चांगलंच, म्हणजे मला मलाच विश्वास बसेना मी कसं काय एवढं बोलून गेले असं झालं ते.
हा ते हा, महाराजांची कृपा आहे मागे. हा अगदी अगदी.
हो हो.
हा बोला.
छान झालं.
छान झालं, उत्तम आहे. अशा प्रकारचाच प्रगती होऊ द्या.
हो.
आणि विचाराचा जो बैठक आहे ना ती वरचेवर अशी प्रगल्भ झाली पाहिजे की प्रत्येक शब्दामध्ये सामर्थ्य का निर्माण होतं की त्याचा जो गहन अर्थ आहे तो गहन अर्थ आपल्याला कळाला तर ते शब्दाचं सामर्थ्य आपल्यामध्ये येतं.
हो. हा हा. बरोबर झाली. हा. बरोबर. हम्म. बरोबर आहे, बरोबर आहे.
तोपर्यंत फक्त अक्षराचा समूह म्हणजे शब्द आहेत, अन्यथा त्या अक्षरामध्ये जे अक्षरतत्व आहे ना ते अक्षरतत्व जर समजलं तर त्या शब्दाचेही आपल्याला त्याचा आशय कळू शकतो.
हा हा.
बरोबर आहे, बरोबर.
आणि शब्द शब्द ही एका विशिष्ट प्रक्रियेने निर्माण झालेली गोष्ट आहे. शब्दाची जी व्युत्पत्ती आहे ना, ती व्युत्पत्तीशास्त्र म्हणजेच वेदाचं जे अंग आहे निरुक्तशास्त्र, तर ते निरुक्तशास्त्र आपल्या शरीरामध्ये भिनलेलं आहे, समजलं ना?
बरोबर आहे. हं, हं, हं. हं, हं, हं.
त्याच्याशिवाय pravachan होत नाही.
नाही होत.
हा, समजलं. त्यामुळे आपण
नाही आणि स्वामी करून घेतायत, मार्गदर्शन करतायत. <chuckles>
<laughs> स्वामींच्या आश्रयात राहिलं ना, अशक्य काही नाही, एवढंच सांगा.
हं. हां, हां. खरंच, खरंच, खरंच.
हा.
आणि अ, आपल्याशी मागे चर्चा झाली होती कुळधर्म कुळाचार, त्याप्रमाणे अ, अ, गौरीसोबत जाणारा असा गणपती फक्त बसवलाय यंदा.
हो हो, बरं बरं,
हां, गणपती बसवलाय. बाकी काही वेगळं दुसरं काही केलेलं नाहीये. गौरीसोबत <unintelligible> हां, जाईल असा केलाय.
नाही ठीक आहे ना,
हां.
बस बस ठीक आहे, एकदम उत्तम आहे, अगदी योग्य आहे. मी तुम्हाला तुला सांगितलं होतं ना मी की गणेशाची स्थापना आणि गणेशाचं विसर्जन हा जो काही विषय आहे ना, हा विषय लोकमान्य टिळकापासून त्यांचं त्यांनी जे काही इंग्रजांच्या विरुद्ध जी चळवळ उभी केली तेव्हा ती दहा दिवसाची झाली.
हो. हो. हां. हां. बरोबर.
वास्तविक अनंत चतुर्दशी आणि गणपती विसर्जन याचा काडीचाही संबंध नाहीये.
बरोबर.
तर हे लोकांना सांगणं आवश्यक आहे की ठीक आहे, त्यावेळेस कमीत कमी त्यांनी त्या निमित्ताने चांगलं काम केलं, की लोकांना जागृत केलं.
बरोबर, बरोबर. हो. हो, हो, हो.
आता तर ते तेही राहिलं नाही, जागृत होणं त्याच्यापेक्षा काही वेगळेच प्रकार झाले.
बरोबर.
त्यामुळे आपण तो दीड दिवसाचा किंवा गौरी गणपती बरोबर असा विसर्जन करावं, याच्या पुढे काही नेण्याची आवश्यकता नाही आहे त्याची.
वेगळे प्रकार व्हायला लागले. हो. बरोबर, बरोबर. चालेल. आपली कृपा अशीच अखंड राहू दे.
आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद, स्वामी कृपा अखंड आहे. बस चालेल.
हं.
हा बोला बोला डॉक्टर बोला, काही बोलायचं? त्यावेळेस आवाजच नाही आला.
ते मग तपस्या तपस्या आणि सत्संग म्हणजे नेमकं काय फरक आहे? तपस्या म्हणजे अहंकाराच्या आधारावर आहे का आणि सत्संग म्हणजे मग आत्मसंग की?
हो नाही, हा तपस्येमध्ये काय होतं, तपस्येमध्ये तपस्येमध्ये इंद्रियावरचं नियंत्रण वगैरे सगळं होतं, पण आपण किती वर्ष तपश्चर्या केली, किती केली, जप केला तर आपण जपसंख्या किती केली, याच्यावर सगळं लक्ष जातं. आणि जे मूळ जो आनंद घ्यायचा आहे त्याच्यापासून तो त्या ठिकाणी दूर जात होतो. तो त्या जसं विश्वामित्रांत काय झालं की तपस्या केली पण मी फार मोठा तपस्वी आहे हा विचार त्याच्यातून बाहेर आला. म्हणजे तपस्येने जे प्राप्त करायचं आहे आत्मतत्व किंवा आत्मस्वरूपता ही जी प्राप्त आहे ती प्राप्त न होता पुन्हा अहम ममत्वच प्राप्त होतं. आणि अहम ममत्व प्राप्त झालं की पुन्हा सापशिडीच्या खेळासारखं असतं ना, सापशिडीमध्ये अगदी वर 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 गेलाय तर शेवटी तो साप खातो आणि त्याचं खाली बुडाला येऊन बसतो. तसं त्या सापशिडीच्या खेळासारखं या तपस्येने शेवटी पुन्हा एकदा अहंकार त्याला गिळून टाकतो तो. त्या तुलनेने तुम्ही जर लोकांशी सत्संग केला, प्रेमाने वागले, प्रेमाने बोलले, तर तुमचं ही वृत्ती तुमची आनंदी राहील आणि आनंद हाच परमेश्वर आहे. आलं लक्षात? हा. चला, छान आशीर्वाद आहे खूप, स्वामींची कृपा अखंड राहो.
बोला.
Shri Swami Samarth काका.
हा शिवाजी बोला. हा, कसे आहेत तुम्ही?
हा, एकदम छान आहे काका.
हा,
आणि आता तुम्ही म्हटला ना, आम्ही आज सकाळी ना एक अं, जवळजवळ ह- ह- पाचशे सहाशे लोकांनी मिळून एकत्र एकवीस वेळा एकवीस आवर्तन गणपती अथर्वशीर्षाची मंगल मंगलमूर्ती वा- वाड्यात केली.
खूप छान, खूप छान.
तर त्यावेळेला एकदम मंत्रमुग्ध होऊन आपण विसरूनच जातोय आणि आनंद काय असतोय ना ते खरंच बघायला मिळालं.
हा, आणि गणपतीचं दुसरं नाव आनंद आहे बरं का.
हो.
गणपती. हा हा,
आणि तो आपल्या कृपेने आणि अं, ह्यांनी मिळत आहे, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि नमस्कार.
अगदी अगदी. हो, खूप आशीर्वाद आहे. असंच तुमचं सत्संग चालू ठेवा.
हा.
हा, आशीर्वाद आहे.
हो हो हो.
स्वामी कृपा.
स्वामी समर्थ. ठीक आहे.
Shri Swami Samarth. अजून कोणाला बोलायचं आहे का? वेळ संपत आलेली आहे. बोला.
साष्टांग नमस्कार काका.
हो, श्रीराम, आशीर्वाद आहे खूप छान.
हो काका, छान झालं आजचं pravachan.
हो, छान, कृपा आहे महाराज.
काका आशीर्वाद द्या, माझा वाढदिवस आहे काका.
हो, अरे वा, छान. तुमचा खूप खूप म्हणजे छान दिवस जाईल आणि पुढचे येणारे दिवस खूप उत्तम राहतील.
हो.
हा, आशीर्वाद.
हो काका.
बोला माधुरी, बोला माधुरी.
हा, Shri Swami Samarth काका, साष्टांग दंडवत.
Shri Swami Samarth. हो, आशीर्वाद आहे खूप.
हा, हा, गण- गणेशाची प्रतिष्ठापना झाली आहे आमच्याकडे.
बोला बोला, काय म्हणताय बोला. हो हो, होणारच, बरोबर आहे.
हा, आणि हा, खूप छान वातावरण असतं, एक चांगले वाईब्स येतात.
हो, तसं एक, हो ना, एक वेगळीच ऊर्जा असते त्याची.
हा.
गणपतीचा आपण एकदा स्थापना केली, त्याचं सजावट केली आणि त्याला आरती वगैरे केली, नैवेद्य दाखवला की त्याच्यातून जी एक ऊर्जा बाहेर पडते, तर ती ऊर्जा जी आहे ती पूर्ण घराला प्रसन्नता आणतेच <clears throat> आणि सगळ्या वातावरणातच त्याची प्रसन्नता आहे.
हा. हो. हो. हा हा. हा. आणि
कारण त्याला सच्चिदानंद असा शब्द वापरला आहे, तर तो सच्चिदानंद म्हणजे तो आनंद घनस्वरूप आहे गणेश, आणि तो सर्व सर्व ब्रह्मांडाला धारण करणार आहे.
हो. हो. हो.
त्यामुळे त्यामुळे त्याची ऊर्जा आणि त्याची प्रसन्नता मिळणं ही फार महत्वाची गोष्ट आहे.
हो. हो हो.
आणि ह्या निमित्ताने आप वा, खूप छान, खूप आनंद आहे, खूपच प्रसन्नता वाटते.
हो. हा हा. हा. आणि सच्चिदानंदाचं स्वरूपच आहे की आपलं जे स्वरूप आहे की या जन्म घ्या, सेलिब्रेट करा आयुष्य आणि पुन्हा जा हसत हसत.
हा हा, बस.
तर हा संदेश गणेश उत्सव देतो आपल्याला, है ना काका?
फार फार सु- फार छान. म्हणजे गणेशाचं वर्णन अनेक संतांनी केलेलं आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी जे गणेशाचं वर्णन केलंय ते अत्यंत विलक्षण आहे अगदी.
हम्म. हम्म.
म्हणजे ते- त्याचं ते वर्णन आपण पुन्हा पुन्हा वाचावं ह्या निमित्त, ह्या दिवसामध्ये. आणि त्याच्यामध्ये जे तत्वज्ञान सांगितलंय आणि जी एक सहजता सहजता त्यांच्या पूर्ण प्रत्येक ओवीमध्ये जी एक सहजता असते, त्या सहजतेमध्ये गणेशाचं वर्णन जे केलंय ते विलक्षण आहे.
हो हो. हो हो. हो हो. हो.
आणि तुम्ही ज्ञानेश्वरीचा अभ्यास करता म्हणून तुम्हाला की तुम्ही हे, हे ह्या निमित्ताने गणेशाच्या या, अ, उत्सवाच्या निमित्ताने जरूर ते वाचावं.
हो. हो हो.
हा, छान, छान, खूपच.
हो हो हो. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा, पुढच्या रविवारी भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज की जय. बंद करा.